जळगाव शहरामध्ये वाढत असलेली गुन्हेगारी, त्याचप्रमाणे दिवसेंदिवस वेगवेगळ्या अत्याचाराच्या घटना होत आहेत, अपघाताच्या घटना होत आहेत आणि याच अनुषंगाने राष्ट्रवादीच्या काही पदाधिकाऱ्यांनी आज जळगाव पोलीस अधीक्षकांना एक निवेदन दिलेलं आहे. नेमकं त्या निवेदनामध्ये त्यांनी काय इशारा दिला आहे हे त्यांच्याचकडनं आपण जाणून घेऊयात. काय नेमकं तुम्ही आज निवेदन दिलेलं आहे?
आज आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक यांना प्रत्यक्ष भेटून ह्या जळगाव शहरामध्ये अवैध धंदे मोठ्या प्रमाणात आहे, त्यात MIDC एरियामध्ये सर्वात जास्त अवैध धंदे चालू आहे. पोलीस स्टेशनच्याच बाजूला धंदे जर चालू होत असेल तर सर्वसामान्य नागरिकांनी कोणावर विश्वास ठेवायचा? मागे एक गॅस भरताना 7 लोक वारले. अजूनही पोलीस प्रशासन त्याच्यावर कुठल्या प्रकारचं जे गॅस भरताय, अजूनही अवैध गॅस भरणं चालू आहे. जो पोलिसांच्या मोठ्या प्रमाणात हप्ते असल्यामुळे त्याच्यातून मोठ्या प्रमाणात काही पोलीस लोकंसुद्धा सहभागी असल्यामुळे हा अवैध धंदे जोरात चालू आहे. आताच नुकतं शिवकालनीच्या मध्ये रेतीच्या एक डंपर एक बालक वारला. म्हणजे असे रोजच्या रोज कुठल्या ना कुठल्या ॲक्सिडेंट होत आहे, परंतु प्रशासन हे बघण्याची भूमिका घेत आहे, कारण यांच्या मोठ्या प्रमाणात हप्ते असून त्यात गुन्हेगारी कुठल्या प्रकारचे कंट्रोल केल्या जात नाही. जे काही लोक सत्ताधारी लोकांच्या असल्यामुळे त्याच्यावर कुठल्या प्रकारचं बंधन येत नाही. त्यामुळे आम्ही आज SP साहेबांना भेटून प्रत्यक्ष किंवा आपण एक ऑपरेशन करावं की जेणेकरून खरंच अवैध धंदे चालू आहे की नाही. त्यांना मी यादी दिलेली आहे की MIDCमध्ये कुठल्या प्रकारचे कोणत्या ठिकाणी धंदे चालू आहेत त्याची यादी दिलेली आहे. त्या यादीनुसार त्यांनी कारवाई करावी आणि जर 8 दिवसात जर नाही झालं तर आम्ही ह्या पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे.
अशोकजी, खरं तर अत्यंत गंभीर असे आरोप तुम्ही करता आहात. नेमकं हे जे अवैध धंदे सुरू आहेत त्यामध्ये पोलीस प्रशासनाचा त्यांना आशय आहे आणि त्याचप्रमाणे अजून नेमकं कोणाचा आशय आहे असं तुम्हाला वाटतंय?
त्यात कोणा मोठ्या व्यक्तीचा हात असेल तरच त्याच्यावर कुठल्या प्रकारचं कंट्रोल होत नाही. त्यामुळे हे अवैध धंदे चालू आहे. म्हणजे एकीकडे एकी सांगता की आम्ही प्रशासनाला तंबे देऊन संग अवैध धंदे बंद करण्याची मागणी केली, परंतु हे बंद होत नाही. हे सतत चालू असल्यामुळे गुन्हेगारी वाढत आहे. आणि आमच्या MIDC तर म्हणजे अक्षरशः गाड्या चोरून जात आहे, त्याचा लागत नाही, भंगारमध्ये तो विकला जात आहे. त्यानंतर म्हणजे अशा विषय की MIDCमध्ये कंपन्याचे जे तार वगैरे चोरी जातात त्याच्यावर यांनी MIDCमध्ये रेतीचे आजपर्यंत आम्हाला असं वाटत नाही किंवा कुठली कारवाई झाली एखाद्या डंपरवर किंवा ट्रॅक्टरवर, असा कुठला MIDCमध्ये गुन्हा दाखल अजूनपर्यंत माझ्या ह्याच्यात ऐकून नाही.
आता तुम्ही उपोषणाचा या ठिकाणी इशारा दिला आहे, पण उपोषणाव्यतिरिक्त नेमकी तुमची आक्रमक भूमिका काय असणार आहे?
आक्रमक भूमिका हे की अवैध धंदे बंद झाले पाहिजे, सर्वसामान्य नागरिकांना जी आज झळ पोहोचते त्याला न्याय मिळाला पाहिजे. लोक जर पोलीस स्टेशनच्याच बाजूला जर अवैध धंदे चालू असतील तर न्याय लोकांनी कोणाकडे मागायचा? त्यामुळे आम्ही पोलीस अधीक्षकांना एक विनंती केलेली आहे की आपण एक सक्षम अधिकारी आहे, यावरती कुठले तरी बंधन आले पाहिजे आणि अवैध धंदे बंद झाले पाहिजे, अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
एकंदरीत वाढती शहरातील गुन्हेगारी कमी व्हावी त्यासाठीचा हा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे केला जातोय. शरद पवार गटातर्फे हे आज पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आलंय, परंतु येणाऱ्या काळामध्ये हे अवैध धंदे बंद होतील का याकडे देखील प्रश्न निर्माण होतोय. जळगाव अभिजित पाटील, Awaj Marathi, Jalgaon.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.